इयत्ता पहिली, एक मात्राची अक्षरे म्हणजे एची अक्षरे. के, खे, गे, घे, चे, छे, जे, झे, टे, ठे, डे, ढे, णे, ते, थे, दे, धे, ने, पे, फे, बे, भे, मे, ए, रे, ले, वे, शे, शे, से, हे, ळे, क्षे, ज्ञे. अयुक्त अक्षरे म्हणजे अर्धा चंद्र अक्षरे वाचन. क्या, ख्या, ग्या, घ्या, च्या, छ्या, ज्या, झ्या, ट्या, ठ्या, डॅ, ढ्या, ण्या, त्या, थ्या, द्या, ध्या, न्या, पॅ, फॅ, बॅ, भॅ, मॅ, या, रॅ, लॅ, वॅ, शॅ, शा, सॅ, ह्या, ळ्या, क्ष्या, ज्ञ. ऐची अक्षरे म्हणजे दोन मात्रेची अक्षरे वाचन. कै, खै, गै, घै, चै, छै, जै, झै, टै, ठै, डै, ढै, णै, तै, थै, दै, धै, नै, पै, फै, बै, भै, मै, यै, रै, लै, वै, शै, शै, सै, है, ळै, क्षै, ज्ञै.
ओची अक्षरे म्हणजे एक काना एक मात्राची अक्षरे वाचन. को, खो, गो, घो, चो, छो, जो, झो, टो, ठो, डो, ढो, णो, तो, थो, दो, धो, नो, पो, फो, बो, भो, मो, यो, रो, लो, वो, शो, शो, सो, हो, ळो, क्षो, ज्ञो. ऑची अक्षरे म्हणजे एक काना आणि अर्धा चंद्राची अक्षरे वाचन. कॉ, खॉ, गॉ, घॉ, छ, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.